चांदवडच्या रेणुकादेवी घाटात मालवाहू ट्रकचा ब्रेक निकामी झाल्याने ट्रक पाठीमागे घसरला आणि त्यात झालेल्या दुर्दैवी अपघातात राहुड येथील पंच्याहत्तर वर्षीय शेतकरी मृत्युमुखी झाले. हा अपघात घाटाच्या उतारावर नऊ डिसेंबर रोजी घडला. अपघातातील मृत शेतकऱ्यांचे नाव अद्याप स्पष्ट झालेले नाही. ट्रक अचानक नियंत्रणाबाहेर गेल्याने तो पाठीमागे येऊन शेतकऱ्याला चिरडले. घटनास्थळी उपस्थित ग्रामस्थांनी जखमींना मदत करत प्रशासनाला कळवले. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून घटनेचा अधिक तपास करण्यात येत आहे. रेणुकादेवी घाटातील अशा अपघातामुळे परिसरातील रहिवासी व प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे. प्रशासनाने त्वरित योग्य उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज मध्ये मी परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपण आलेलो आहोत चांदवडच्या रेणुकादेवी घाटामध्ये आणि या घाटामध्ये हा तीव्र उतार असल्याच्या ठिकाणी हा ट्रक आपण बघू शकतो, एम एच पंधरा double A six two double nine हा ट्रक धुळ्याच्या दिशेने जात होता. हा कच्चा माल घेऊन हा या गोण्यांचा भरलेला ट्रक होता, ओव्हरलोड ट्रक हा या हायवेवरती उभा असताना तो ट्रक रिव्हर्स येत येत गेला आणि एक वय चौऱ्याहत्तर वर्ष वयाचे एकनाथ शंकर पवार हे गृहस्थ राहुडचे येथील, या राहुडचे ते गृहस्थ आपल्या बजाज कंपनीच्या प्लॅटिना प्लॅटिना मोटरसायकलवरती एम एच पंधरा H E four nine five one या मोटरसायकलवरती ते राहुडच्या दिशेने जात होते आणि हा ट्रक अचानकपणे पाठीमागे आल्यानंतर त्यांची ती ट्रक या मोटरसायकलवरती पलटी झाली आणि या ठिकाणी या चौऱ्याहत्तर वर्षीय वृद्धाचं या ठिकाणी निधन झालेलं आहे. अतिशय गंभीर असा हा अपघात आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी अपघातग्रस्त ट्रक आणि या ठिकाणी पोलीस पथकाचं मोठं बचाव कार्य या ठिकाणी चालू आहे चालू आहे आणि या ठिकाणी जे एकनाथ शंकर पवार या ठिकाणी जे मृत झालेले आहे त्यांना आता चांदवडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि या घटनेच्या संदर्भात अधिक तपास आता चांदवड पोलीस करत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.